नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय यूट्यूब चॅनलमध्ये. आपण पाहत आहोत ओपिनियन पोल जो प्रशांत किशोर यांनी तयार केलेला आहे. मतदान झालं आणि या मतदानाकडनं होत असलेलं वारं, कुणाकुणाचं काय चालू होतं, कुणाची हवा चालू होती, या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु हे सगळं जरी झालं तरी मतदान झाल्याच्या नंतर नेमकं कोण विजयी ठरू शकतं, विजयाची सलामी कुणाला मिळू शकते, याच्याविषयी ओपिनियन पोल अर्थात जे काही अंदाज आहेत तर ते अंदाज बांधले जातात. हे अंदाज नेमके काय सांगतात, छत्रपती संभाजीनगर या मतदारसंघासाठी नेमकं कोण विजयी ठरू शकतं, कुणाला मतदान मिळू शकतं, या ठिकाणचा विचार करायचा झाला तर ओपिनियन पोल जो प्रशांत किशोर यांनी तयार केलेला आहे त्या ओपिनियन पोलनुसार चंद्रकांत खैरे जे आहेत तर ते 5 लाखापेक्षा जास्त मतदान घेऊन विजयी मिळवू शकतात, अशा पद्धतीचं ओपिनियन पोल सांगतोय छत्रपती संभाजीनगर मतदारसंघाविषयी. imtiyaz जलीलचा विचार करायचा झाला तर 3.2 लाख एवढं मतदान त्यांना मिळू शकतं आणि त्यांना मात्र पराभव स्वीकारावा लागणार आहे, अशा पद्धतीचं ओपिनियन पोल सांगतो आहे. अजून फायनल रिझल्ट हे नाहीये, येत्या 4 तारखेला या सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील. परंतु ओपिनियन पोल जो आहे अर्थात जे काही अंदाज आहे तर त्या अंदाजानुसार चंद्रकांत खैरे हे छत्रपती संभाजीनगर मतदारसंघातून खासदार होणार असल्याची किंवा तशा पद्धतीचे चित्र स्पष्ट होताना पाहायला मिळत आहे. थोडक्यात विचार करायचा झाला तर एकूण मतदानापैकी 42% एवढं मतदान चंद्रकांत खैरे यांना मिळू शकतं आणि imtiyaz jaleel यांचा विचार करायचा झाला तर 32% एवढं मतदान imtiyaz jaleel यांना मिळू शकतं. अर्थात 3.2 लाखापेक्षा जास्त मतदान imtiyaz jaleel यांना मिळेल आणि चंद्रकांत खैरे यांना 5 लाखापेक्षा जास्त मतदान मिळून ते विजयी होतील असं हा ओपिनियन पोल सांगतोय. याच्यापेक्षा जे काही फायनल रिझल्ट आहे ते येत्या 4 तारखेला आपल्या समोर येणार आहेत की 4 तारखेला नेमकं काय चित्र आहे ते स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय, तुमचा अंदाज काय, तर नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी Trend Marathi या लोकप्रिय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.